श्री संत मोतीराम महाराज संस्थान फळा, तालुका पालम, जिल्हा परभणी, रजिस्टर नंबर अ अठ्ठेचाळीस एकोणसाठ संस्थांच्या बेकायदेशीर कारभाराबाबत उपोष आमरण उपोषण या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
मोतीराम महाराज संस्थान फळा, तालुका पालम, जिल्हा परभणी, रजिस्ट्रेशन नंबर ए अठ्ठेचाळीस एकोणसाठ या संस्थांच्या संस्थानातील ट्रस्टीने केलेल्या गैरकारभाराबाबत आणि कुठलीही प्रशासकीय मान्यता न घेता पंढरपूर येथील चालू असलेल्या मठाच्या बांधकामाकरता बुलढाणा कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड बुलढाणा या सोसायटीकडून चार कोटी रुपये घेऊन माननीय धर्मदाय उपायुक्त नांदेड यांना साधं कळवलं नाही, माननीय उपायुक्त धर्मदाय साहेब यांची परवानगी नाही आणि तो मठ बुलढाणा बँकेला तीस वर्षाच्या लीजवर हस्तांतरित केला आहे. परंतु महाराष्ट्र धर्मदाय ॲक्ट एकोणीसशे पन्नासनुसार कोणतीही स्थापन झालेली विश्वस्त संस्था, ट्रस्ट यांना मिळालेली जमीन भाडे तत्वावर गहाणखत करता येत नाही किंवा लीजवर देता येत नाही. असे असताना मी वेळोवेळी माननीय सह धर्मदायुक्त कार्यालय परभणी यांना वेळोवेळी यांनी केलेल्या कारभाराची लेखी सर्व कागदपत्र सव्वीस आठ दोन हजार चोवीस रोजी दिलेले आहेत. परंतु त्यांचे म्हणणे आहे की आम्ही चौकशी करीत आहोत, तुम्हाला आम्ही लेखी दिले, तुम्ही चौकशी कसली करता? भारतीय दंड संविधान चारशे वीस, नवीन कायदा भारतीय दंड संविधा तीनशे अठरा प्रमाणे ट्रस्टी बरखास्त करावी, ट्रस्टी या दोन कलमाप्रमाणे गुन्हा दाखल करावा, ही आमची मागणी आहे. आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे, तरी उद्भवणाऱ्या परिस्थितीला धर्मदाय कार्यालय जबाबदार राहील आणि आमची मागणी मान्य होणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.